नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
पूर्ववैमनस्यातून कुटुंबावर प्राणघातक हल्ला, पती-पत्नी जखमी, सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. प्रकाशा येथील भवानी माता मंदिराशेजारी राहणाऱ्या एका कुटुंबावर मे सव्वीस रोजी दुपारी सहा जणांच्या टोळक्याने लाकडी दांडके आणि हाताबुक्क्यांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात फिर्यादी मनोहर विठ्ठल माळी आणि त्यांची पत्नी जखमी झाले असून आरोपींनी त्यांच्या घराशेजारील वाहनाचीही तोडफोड केली आहे. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या हल्ल्यामागे पूर्ववैमनस्य असल्याचे समोर आले आहे. हल्ल्याच्या दिवशी सकाळी नऊ वाजता फिर्यादी मनोहर विठ्ठल माळी यांनी शहादा पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात भारतीय दंड संहिता कलम तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न, एक दोन प्रमाणे तक्रार दाखल केली होती. याच तक्रारीच्या कारणावरून संतप्त झालेल्या आरोपींनी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास माळी यांच्या घरावर हल्ला चढवला. आरोपी अक्षय अनिल अहिरे वय बावीस, आप्पा रवींद्र अहिरे, कमलेश रवींद्र अहिरे वय तेवीस, अनिल सुरेश अहिरे वय पंचेचाळीस, देवेंद्र राजेंद्र महिरे वय एकोणीस आणि राजू भोई यांचा एक मुलगा यांनी एकत्र येऊन माळी यांच्या घराच्या अंगणात त्यांना आणि त्यांच्या पत्नीला लाकडी दांडक्यांनी व हाताबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी आरोपींनी शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. एवढेच नाही तर माळी यांच्या घराशेजारील भाडेकरूंच्या चारचाकी वाहनाची मागील काच दगड मारून फोडून नुकसान केले. या घटनेनंतर मनोहर विठ्ठल माळी यांनी तात्काळ शहादा पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलम एकशे एकोणनव्वद, एकशे बावन्न, चार, एक नऊ शून्य एक एक, पाच दोन तीन पाच दोन, तीनशे एकावन्न, एक दोन, तीनशे चोवीस चार प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार रामा वळवी करत आहेत. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध सुरू आहे.